Shri Swami Samarth मित्रांनो, तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नसतील किंवा जर तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल, तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असतील, कोणालाही कोणताही आजार झाला असेल तर त्यासाठी आजचे खूप सुंदर असे तीन उपाय नक्की करा. मित्रांनो बघा, पालकांना मुलं अजिबात ऐकत नाही, कारण मुलं खूप चिडचिड करतात. प्रत्येक घरात ही समस्या बनली आहे. तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हे उपाय नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातील ते उपाय तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षम असणार आहेत. मुलं ऐकत नाहीत असं अनेक जण कमेंट बॉक्समध्ये लिहितात. मुलं अभ्यास करत नाही, मुलांना खूप राग येतो, तसेच मुलं खूप चिडचिड करतात, सतत चिडत असतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, मुलांशी भांडणं होतात, तसेच मुलांशी देखील पालकांशी भांडणं होतात. त्यामुळे घरामध्ये सतत प्रॉब्लेम चालू होतात. तर या सगळ्यावर उपाय आज आपण बघणार आहोत. आजकाल प्रत्येक घरात ही समस्या आहे, विशेषतः पैशाशी संबंधित समस्या घरामध्ये कलह निर्माण करतात. घरामध्ये पैसा नसेल तर घरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण होते आणि सगळेजण घरातील व्यक्ती नाराज राहतात. घरामध्ये पैशाअभावी खूप त्रास सहन करावा लागतो. एकमेकांचे म्हणणे कोणी ऐकत नाही व समस्या निर्माण होत राहतात. घरात बरेच आई बहिणींचे पती माऊलीचे ऐकत नाहीत, जे काही सांगतील ते अजिबात ऐकत नाहीत. मुलेही आई वडिलांचे काय बोलतात ते ऐकत नाही आणि चुकीच्या संगतीमध्ये जात असतात. तुमच्या ऐकत नसतील तर तुमचा हा त्रास हा व्हिडिओ शेवटी नक्की संपेल. मी तुम्हाला चांगले समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. मैत्रिणींनो, जेवणात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमचे प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल, तसेच चुकीच्या संगतीपासून दूर राहील. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये चार उपाय सांगणार आहे. अतिशय साधे सोपे उपाय आहेत, तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही. अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असे हे उपाय तुम्ही अगदी सहजरित्या करू शकता. पहिला उपाय म्हणजे, पहिली गोष्ट तर काय आहे की कुटुंबामध्ये तुमच्या घरातील लोक, मैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही करून पाहिला तर तुमच्याबद्दल तर त्यांचं मत बदलेलच, तसेच तुमच्याबद्दल त्यांच्या मनात आदर निर्माण होईल. तुमचं सर्व काही जे बोलाल ते मान्य करतील. दुसरा उपाय पितृदोष दूर करेल, पितरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करेल. आणि तिसरा उपाय म्हणजे पैशाशी संबंधित समस्या दूर करेल, कारण पैसे नसतील तर घरामध्ये कलह हा होतच राहतो. तर पैशासंबंधित समस्यावर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली असा चौथा उपाय हा रोगापासून देखील आपली मुक्तता करतो. घरामध्ये रोगराई असेल किंवा कोणीही त्यामुळे सुखाने व शांततेने राहू शकत नाही.
तर हे महा उपाय संपूर्ण कुटुंबाला हे चार उपाय केल्याने सर्व समस्या संपतील. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायाबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लक्षपूर्वक ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फूल अर्पण करता आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना शंभेश्वर महादेवाचे स्मरण करावे. नाव नीट ऐका, श्रंभेश्वर महादेव. श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावे लागेल, शिवलिंगावर जल अर्पण करावे. आणि हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाहीत, याकडे लक्ष द्या. म्हणून हळूच पाणी अर्पण करा. श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा व अर्पण केल्यानंतर त्यातून दोन, फक्त दोन काळे तीळ काढून हातात घ्या. उचलल्यानंतर तुम्ही महादेवाची अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत, माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, अशा सर्व समस्या दूर होऊ द्या, असे मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचे आहे तर हे काळे तीळ त्यांना अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला द्या. तसेच काळे तीळ तुम्ही चहामध्ये, दुधामध्ये देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून देखील देऊ शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून द्या. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच निघून जाईल. तरीही समस्या परत कधीच होणार नाही तुमच्या संपूर्ण कुटुंबात. तर दुसरा उपाय आहे तो तुम्हाला शनिवारी करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल, यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. तर काय करायचं आहे नीट लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत, उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपली सर्व कामे लवकर होतात. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो. तुम्हाला काय करावे लागेल की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे.
व तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे लागेल, तर पहिली गोष्ट काय, तर शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये ते अर्पण करायचं आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा सतत जप करायचा. तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्याच वेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल, जी कोणती मनोकामना असेल ती सांगा. पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर, गोड साखर तुम्ही ठेवू शकता. साखरधान्य ठेवा, अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या. यामुळे तुमचे पितर खूप आनंदी होतात. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग सर्व काही निघून जातं. घरामधील भांडणं थांबतात व यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता, फक्त ते अर्धे घेऊ नका, साबूत असे तांदूळ घ्या. ते तुम्ही खात्री करून घ्या. कच्चा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्याबरोबर भाताचे धान्य घ्यायचे आहे. धान्य नाही ते कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध होते, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होते. तर काय करावं, एक वाटी घ्या. अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत तोपर्यंत झोपायला जात असल्यामुळे तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण ठेवून बाजूला ठेवा. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता. नंतर काय करावे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते. घरातील तांब्या भांड्यातील पाणी घेऊन तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तीळ मिसळून तांदळाचे धान भाताचे तुकडे टाकावे. ही भाताची वाटी घ्या आणि आपल्याला हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्य हा जप करायचा आहे. या भातांना तिन्ही गोष्टींपैकी दोन दोन दाणे घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील, काळ्या तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील. हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे. सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. नंतर आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे आपला व्यवसाय करत असाल आपण तिथे दुकान असेल किंवा ऑफिस असेल त्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि सखोल तेही समजते.
की तुमच्या घरात महालक्ष्मी वास करेल. हा एक अतिशय सुंदर असा उपाय आहे. या उपायाने पितरांचा आशीर्वादही मिळतो आणि हा उपाय तुम्ही करून पाहू शकता. तुमचा चौथा उपाय अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना जर कोणताही आजार असेल आणि तो दूर करण्यासाठी हा चौथा उपाय आहे. हा चौथा उपाय आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या आधी सांगत आहोत तो तुमच्या घरात आनंद आणेल. तर चौथा उपाय तुमच्या घरातील आजार रोगराईसुद्धा दूर करेल. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही शनिवारी हा उपाय करू शकता. शनिवारी काय करावे लागेल, फक्त पाच बेलपत्र घेऊन कोणतेही एक फूल घेऊन ते फूल पांढऱ्या रंगाचे घ्या, मात्र फक्त केतकीचे फूल असू नये, इतर कोणतेही फूल चालेल, फक्त एक पांढरे फूल असावे. पाच बेलपत्राची पाने घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन, पाण्याने भरलेले भांडे घेऊन शंकराच्या मंदिरात जावे लागेल. नंतर तुम्हाला काय करायचं आहे की पाच बेलाची पाने एकावर एक पालती ठेवावी. बघा, बेलपत्र सापडले नाही तर शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र देखील तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा. ते स्वच्छ करून नंतर पाच बेलाची पाने एकावर एक पालथी ठेवा. ही पाच बेलपत्रे देठ आपल्याकडे करून अशा प्रकारे शिवलिंगावर पालथी करून ठेवायचे आहे. खालचा भाग जलवाहकाच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची पाच पाने ठेवा. त्यावर पांढरे फूल कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करा. या उपाय यामुळे तुमच्या घरातील गरिबी नक्की दूर होते आणि आजारपण देखील नक्की दूर होते. तुम्ही शनिवारी नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओतील चार उत्तम उपाय तुमच्या घरात नक्कीच आनंद आणतील. तसेच तुम्हाला माहीत आहे की हे उपाय कोणत्याही शनिवारी नक्की करून पहा. तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.